बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया पार पडली असून यासाठी 26 एप्रिल रोजी मतदान झाले होते. मतदानाच्या वेळी सर्व मतदान कक्षामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करावे असे निर्देश माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिले होते. मतदान प्रक्रियेचे झालेले व्हिडिओ रेकॉर्डिंग हा मतदान प्रक्रियेची वैधता ठरवणारा एकमेव पुरावा आहे. त्यामुळे प्रत्येक मतदान केंद्रातील व्हिडिओ रेकॉर्डिंग जतन करून ठेवावे अशी मागणी रविकांत तुपकर यांनी निवडणूक आयोगाकडे केली आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात 26 एप्रिल 2024 रोजी मतदान पार पडले आहे. मतदान कक्षामध्ये मतदान निपक्षपातीपणे, मोकळ्या वातावरणात व कायदेशीरपणे पार पडते आहे किंवा नाही हे तपासून पाहण्यासाठी सर्व मतदान कक्षामध्ये मतदानाचा व्हिडिओ रेकॉर्डिंग करावा असे निर्देश माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. मात्र अखेरच्या एका तासामध्ये मतदानाच्या टक्केवारीमध्ये आकस्मिकपणे 10 टक्क्यांची वाढ झाली आहे. त्यामुळे सर्व मतदान केंद्रावरील अखेरचे मतदान होऊन मतपेट्या सीलबंद करेपर्यंतचे व्हिडिओ रेकॉर्डिंग अत्यंत महत्त्वाचे आहे. झालेले मतदान हे योग्य प्रकारे झालेले आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी सर्व मतदान केंद्रामध्ये झालेले व्हिडिओ रेकॉर्डिंग अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. सदर व्हिडिओ रेकॉर्डिंग हे मतदानाची वैधता सिद्ध करणारा एकमेव पुरावा आहे. त्यामुळे बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदान केंद्रावर मतदान प्रक्रियेचे करण्यात आलेले व्हिडिओ रेकॉर्डिंग जतन करून ठेवावे अशी मागणी रविकांत तुपकर यांनी निवडणूक आयोगाकडे केली आहे.
भाऊ, आपण निवडणूक आयोगाला एक पत्र दिलंय, की नेमकी काय मागणी आहे तुमच्या पत्रावर?
नाही, असं आहे की लोकसभेची निवडणूक प्रक्रिया किंवा कोणतीही निवडणूक प्रक्रिया अत्यंत पारदर्शीपणे आणि निपक्षपातीपणे झाली पाहिजे अशी एक धारणा आहे आणि असे संकेत आहेत. माननीय सुप्रीम कोर्टाने आणि माननीय केंद्रीय निवडणूक आयोगाने राज्य निवडणूक आयोगाला असे निर्देश दिलेले आहेत की सगळी निवडणूक प्रक्रिया ही अंडर CCTV footage किंवा अंडर व्हिडिओ रेकॉर्डिंग झाली पाहिजे. पहिला मतदान करणारा माणूस ते शेवटचा मतदान करणाऱ्या माणसापर्यंत सगळं याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग झालं पाहिजे असे निर्देश आहेत. तर आम्ही असं म्हटलं की पहिला मतदान करणाऱ्या माणसापासून शेवटच्या मतदान करणाऱ्या माणसापर्यंतचं सगळं व्हिडिओ फुटेज किंवा सगळे CCTV footage हे जतन करून ठेवावं निवडणूक आयोगाने, जेणेकरून कोणत्याही माणसाला ते मागता आलं उमेदवाराला तर ते देता आलं पाहिजे.
नेमकी शंका ही कशी उपस्थित होती?
आणि असं आहे की 5 वाजेपर्यंत 50 ते 55% मतदान होतं. अचानक एक तासामध्ये 10-12% त्या मतदानामध्ये वाढ झाली. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावलं की असं का, तर अनेकांच्या मनामध्ये त्या संदर्भामध्ये शंका आहेत. याचा आता हे मतदान वैध आहे का अवैध आहे हे ठरवणारा पुरावा हा CCTV footage किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंगच असू शकतो. त्यामुळं ते CCTV footage आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग जतन करून ठेवा अशी मागणी आम्ही केलेली आहे.
बुलढाणा लोकसभेमध्ये 1962 मतदान केंद्र होते, मात्र 987 मतदान केंद्रावर वेबकास्टिंगद्वारे नियंत्रण ठेवण्यात आले. त्या संदर्भात आपण काही तक्रार करणार आहात?
नाही, असं आहे की सगळ्याच मतदान केंद्रावर CCTV लावणं कंपल्सरी होते किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंग करणं गरजेचं होतं.
प्रत्येक मतदार कसा आत येतो, कसा बाहेर जातो, काय करतो, काय नाही, याचं चित्रीकरण करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण दुसरा पुरावाच असू शकत नाही. समजा एखादा माणूस बाहेर गावी आहे, त्याच्या नावाने एखाद्याने मतदान केलं, एखादा माणूस मयत आहे, त्याच्या नावाने मतदान केलं, तर असं जर झालं असेल काही ठिकाणी तर ह्या शंका निर्माण करणाऱ्या गोष्टी आहेत. त्यामुळं व्हिडिओ रेकॉर्डिंग किंवा CCTV footage हाच एकमेव त्याच्यासाठीचा पुरावा आहे.
Loknayak news.